नमस्कार मंडळी, आनंदी आनंदच्या आनंद तरंग मालिकेच्या या भागात मी तुमचे खूप खूप मनापासून स्वागत करते. मंडळी, आनंदी आनंदवरती मी तुमच्यासाठी घेऊन येत असते विविध ठिकाणांचे ट्रॅव्हल ब्लॉग्स, त्याचबरोबर विविध विषयांवरचे उखाणे, एकपात्री कविता आणि बरंच काही. आणि त्याचबरोबर आनंद तरंग या विशेष मालिकेमधून मी तुमच्यासाठी घेऊन येत असते संत साहित्यावरती आधारित निरूपणात्मक गोष्टी. आनंद तरंगाच्या या आधीच्या भागांमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर माऊलींनी लिहिलेल्या पसायदानाचा साध्या सोप्या मराठी भाषेत अर्थ. त्याचबरोबर संत श्री दासगणू लिखित श्री गजानन विजय ग्रंथाचे 21 अध्याय, त्याचे सोप्या मराठी भाषेत गोष्टरूप तसेच निरूपण. आनंद तरंगाच्या या पुढील काही भागांमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे आपणा सर्वांच्या आयुष्यावरती परिणाम करणारे आणि मार्गदर्शक असणारे जगद्गुरू संतश्रेष्ठ श्री तुकोबाराया यांनी लिहिलेल्या 4583 अभंगांच्या तुकाराम गाथेमधील काही निवडक अभंग. अवगुणांचे हाती आहे अवघी फजिती, नाही पात्रांसवे चाड प्रमाण ते फिके गोड. विष तांब्या वाटी भरली लावू नये होटी, तुका म्हणे भाव शुद्ध बरा सोंगवाव. इथे जगद्गुरू आपल्याला सांगतात की अवगुणांचे हाती आहे अवघी फजिती, नाही पात्रांसवे चाड प्रमाण ते फिके गोड. म्हणजेच काय, जिथे अवगुण आहे तिथे फजितीही ठरलेली आहे. तुमचे रंगरूप काय आहे, तुम्ही दिसायला कसे आहात, तुम्ही पेहराव कसा करताय, त्यापेक्षा तुमचा अंतरंग कसा आहे, तुमचे मनातले भाव कसे आहेत, यावरती तुमचं वागणं आणि तुम्हाला मिळणारे यश हे सारे अवलंबून आहे. तुम्ही जर अवगुणाने वागत असाल तर तात्पुरते तुम्हाला यश मिळेल, तात्पुरते तुमच्या मनासारखे होईलही, पण कालांतराने काही दिवसांनी तुमच्या अवगुणामुळे तुम्हाला त्याचा फटका हा जरूर बसणार आहे, त्याचा त्रास होणार आहे आणि तुमची फजितीही ठरलेली आहे. तुम्ही कितीही देखणे असाल, कितीही रूपवान असाल, पण तुमच्यामध्ये जर सद्गुण नाही, तुम्ही विचाराने वागत नसून अविचाराने वागता आहात तर त्याचा काहीही उपयोग नाही. पुढे जगद्गुरू काय सांगतात ते, तर विष तांब्या वाटी भरली लावू नये होटी. जर तुम्ही तांब्याचं भांडं घेतलं असेल किंवा सोन्याचं भांडं घेतलं असेल तर ते भांडं तांब्याचं आहे किंवा सोन्याचं आहे म्हणून त्याच्यामध्ये जे द्रव्य आहे ते अमृत समजून पिऊ नका. जर एखाद्या चांगल्या पात्रामध्ये विष भरलं असेल तर ती वाटी तोंडाला लावू नका. म्हणजेच एखाद्या व्यक्तीमध्ये जर दुर्गुण भरलेले आहेत तर त्या व्यक्तीशी जास्त संपर्क न ठेवता, त्या व्यक्तीशी चांगुलपणाने न वागता सावध व्हा आणि त्यानुसार तुमची पावले उचला.
विष हे विष आहे, ते कुठल्या आवरणामध्ये आहे ते महत्त्वाचे नाही, तर त्या आवरणामध्ये, त्या वाटीमध्ये काय भरलेले आहे तो अंतरंग महत्त्वाचा आहे. वरील वाटीला म्हणजेच वरील रूपाला न भाळता तुम्ही वरील रूप बघून विष प्राशन कराल तर ते तुमच्यासाठी घातक आहे. आणि त्यातच पुढे तुकोबाराया सांगतात की तुका म्हणे भाव शुद्ध भरा सोंग वाव. नुसतं चांगुलपणाचं सोंग कोण आणतं आहे त्याचं परीक्षण करा आणि तुम्ही सुद्धा चांगुलपणाचं सोंग न आणता कुठलेही कार्य करताना, दुसऱ्याला मदत करताना कायम मनापासून करा, चांगले भाव ठेवा, त्याचं फलितही चांगलं मिळेल, आपल्यालाही चांगलं काम करणारी चांगल्या विचाराची माणसं मिळत जातील, आपण ती माणसं जोडत जाऊ. तर आपले अंतरंगातले भाव महत्त्वाचे आहेत. सुरुवात आपल्यापासून होऊ देत. फक्त दुसऱ्याचे अंतरंगातले भाव चांगले बघायचे, दुसरी माणसं आपल्याला चांगली भेटली पाहिजेत अशी अपेक्षा करायची, पण आपण मात्र दुर्गुणाने वागायचं हे बरे नाही. त्यामुळे आपला भाव कसा आहे हे महत्त्वाचे आहे. सोंग आणणं अत्यंत चुकीचं आहे. तर मंडळी, तुकाराम गाथेमधला अभंग 11वा त्याचे निरूपण तुम्हाला कसे वाटले हे जरूर कळवा. आणि त्याचबरोबर तुकाराम गाथेमधील कोणते अभंग तुम्हाला ऐकायला आवडतील, त्याचबरोबर कोणत्या अभंगांचा अर्थ तुम्हाला जाणून घ्यायला आवडेल हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूया आनंदी आनंदाच्या तसेच आनंद तरंगाच्या नव्या भागात एका नव्या विषयासह. तोपर्यंत नमस्कार.